ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातील सभासदांच्या पाल्यांचा सत्कार आज सकाळी अकरा वाजता ठाणे महापालिकेच्या मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा सत्कार संघाच्या वतीनं करण्यात आला. ठाणे महापालिकेनं वितरित केलेल्या सदनिकांची एन ओ सी, संघाचं ओळखपत्र आणि मेडिक्लेम कार्डाचं वितरणही यावेळेला करण्यात आलं. याप्रसंगी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सरचिटणीस निलेश पानमन, सरचिटणीस गणेश थोरात, खजिनदार विभो विरवटकर, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, ज्येष्ठ पत्रकार कैलास महापती, पत्रकार संघाचे सदस्य अमर राजभर, सचिन देशमाने, अशोक गुप्ता, प्रफुल्ल गांगुर्डे, पंकज रोडेकर आणि इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे सर्व सभासद बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे रोल साहेब, आज संघाकडनं मुलांचा सत्कार करण्यात आलाय, आपणही आलात, काय सांगाल?
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा, त्यांच्या मुलांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जी त्यांची जी घरं मिळालेली आहेत त्यावरती कर्ज घेणं वगैरे सगळ्या अडचणी येत होत्या आणि त्याकरता एन ओ सीचा जो विषय होता तो एन ओ सीचा विषय सुद्धा त्यांनी सोडवलेला आहे. त्याच्यासुद्धा पत्राचं वाटप, त्याचबरोबर मेडिक्लेम जो पत्रकारांसाठी उपलब्ध केलेला आहे त्याचंसुद्धा वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि खासदार म्हणून माझा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ठाणे शहर दैनिक पत्रकारांचे खास करून अभिनंदन करेन.